न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
Shrirampur येथील संत लोयोला सदन चर्चमध्ये संत इग्नाती लोयोलाकार यांच्या सणानिमित्त त्यांच्या प्रतिमेस मौलाना अकबर अली, अशोक कानडे यांच्या हस्ते आणि इतर मान्यवरांच्या उपस्थितीत पुष्पहार अर्पण करण्यात आला. त्याचबरोबर महाराष्ट्र राज्य ख्रिस्ती विकास अल्पसंख्याक परिषदेच्या वतीने लोयोला सदन चर्चचे प्रमुख धर्मगुरू रेव्हरंड फादर प्रकाश भालेराव, संत झेवियर्स इंग्लिश मीडियमचे प्राचार्य reverend father Vikram Shingare, Shrirampur I T आयचे प्राचार्य रेव्हरंड फादर संपत भोसले, लोयोला दिव्यवाणीचे प्रमुख धर्मगुरू रेव्हरंड फादर अनिल चक्रनारायण, राहुरी चर्चचे प्रमुख धर्मगुरू रेव्हरंड फादर राजू शेळके या सर्व धर्मगुरूंना बुके शाल देऊन तसेच सन्मान चिन्ह देऊन सणानिमित्त सत्कार करण्यात आला.
संत इग्नाती लोयोलाकर यांचा सण आपण साजरा करत आहोत आणि हा सण साजरा करण्यामध्ये श्रीरामपूर शहरातील, तालुक्यातील सर्व प्रतिष्ठित व्यक्ती, सर्व धर्मीय या ठिकाणी आलेले आहेत. तुम्ही सर्व धर्मीयांचं आमच्या चर्चच्या वतीनं प्रथमतः स्वागत करतो. संत इग्नाती लोयोलाकर हे एक चांगल्या राजघराण्यातले जन्मलेले होते. सुखवस्तू होत्या, सर्व होत्या, परंतु त्या सर्वांचा त्यांनी त्याग करून त्या त्या त्याग करण्यामागं जेव्हा ते युद्ध झालं, पाबलांचं युद्ध झालं, त्या युद्धामध्ये त्यांना तोफचा गोळा लागला आणि ज्यावेळेस तोफेचा गोळा लागला ते हॉस्पिटलमध्ये होते. हॉस्पिटलमध्ये असताना त्यांना पुस्तकं वाचण्यात देण्यात आली. त्यामध्ये ख्रिस्त चरित्र, संतांचे चरित्र हे पुस्तकं वाचायला दिले आणि हे वाचत असताना त्यांच्यामध्ये मन परिवर्तन झालं आणि ते मन परिवर्तन होऊन त्यांनी ख्रिस्ती धर्मामध्ये प्रवेश करून त्या ख्रिस्ती धर्माचा आपण प्रचार करावा, प्रसार करावा असं त्यांना मनोमन वाटलं. म्हणून त्यांनी गुरुदीक्षा घेतली, धर्मगुरू झाले. त्यांच्याबरोबर त्यांना साथीदार पण त्यांनी घेतले. सुरुवातीला अगदी फक्त सहाच धर्मगुरू त्यांच्याबरोबर साथीदार होते. त्यामध्ये सेंट फ्रान्सिस झेवियर हे सुद्धा होते, फादर बेकर होते आणि इतर होते. आणि या सर्वांबरोबर त्यांनी येशू संघीय स्थाप त्यांना ज्यावेळेस ख्रिस्त सभा सुरू करायची, संघ टाकायचा, पोपला त्यांनी त्या ठिकाणी विनंती केली तर आमच्या याचं नाव आम्ही का येशू संघीय ठेवतो, तर जे पवित्र मारियाला समर्पित केलेलं आहे असं येशू संघीयाच्या संघाची त्यांनी स्थापना केली. आणि या स्थापनेपासूनच त्यांना सुरुवातीला अतिशय सहा लोकांमध्ये सुरू केलं. आज त्यांचे सोळा हजार धर्मगुरू आहेत. सर्व देशामध्ये शिक्षण संस्था आहेत, हॉस्पिटल्स आहेत, विविध धर्मगुरूचं प्रशिक्षण देणारे संस्था आहेत. आणि हे सर्व कार्य करत असताना या सर्व इग्नाती आणि सेंट झेवियर ह्या दोघांच्याच त्याच्यामध्ये येशू संघीयामध्ये अतिशय महत्त्वाचा वाटा आहे. आणि या सणानिमित्त आपण सर्वजण आलात, मी पुन्हा एकदा आपल्याला या सणाच्या शुभेच्छा देतो आणि आमच्या सर्व ख्रिश्चन बांधवांच्या वतीने सुद्धा आपल्याला धन्यवाद देतो. धन्यवाद.
संत इग्नाती लोयोला यांच्या सणानिमित्त एकत्र झालेलो आहोत. सर्वप्रथम मी त्यांना या ठिकाणी वंदन करतो. त्यांनी संपूर्ण जगामध्ये शिक्षण क्षेत्रामध्येच त्याचबरोबर यशोसंघीय या संस्थेच्या माध्यमातून जे सामाजिक क्षेत्रामध्ये, शैक्षणिक क्षेत्रामध्ये अम-, अनमोल असं कार्य केलं आणि खऱ्या अर्थाने समाजाच्या उन्नतीसाठी एक मोठा असा वाटा उचलला, उचलला असं त्यांचं महान कार्य आपल्या सर्वांना ज्ञात आहे. खरं तर समाजाच्या उन्नतीसाठी ज्या ज्या संतांनी कार्य केलं ही संत मंडळी कधीही, अ, असं म्हटलं जातं की मरावे परिकीर्तिरूपी उरावे, परंतु संतांच्या कार्याने त्यांचा कधीच अंत होत नसतो आणि ते त्यांच्या कार्याच्या माध्यमातून सतत आपल्यामध्ये, अ, त्यांची प्रेरणा ही सातत्याने तेवत राहते. आज त्या कार्याचा आदर्श घेऊन आपण सर्व धर्मियांच्या धर्मगुरूंना या ठिकाणी बोलून त्यांच्या स्मृतीला अभिवादन करून या ठिकाणी आज त्यांचा गौरव करतो आहोत. ही देखील एक चांगली, अ, गोष्ट या ठिकाणी आज होते आहे. या निमित्ताने मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो आणि मला तसेच आमदार लहू कानडे साहेबांच्या माध्यमातून या ठिकाणी बोलवण्यात आलं तर मी आपल्या सर्वांना धन्यवाद देऊन या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
धर्मगुरु को तालीम देना वो या एक पूरे समाज को तालीम देना होता है. लिहाजा ये इग्नासिस लोयोला साहब जो हमसे आज हम में नहीं है, लेकिन उनका काम हमारे में बाकी है. हम उनको मोहब्बतों के साथ में याद कर रहे हैं. हम मोहब्बतों के साथ में खिराज अकीदत उन्हें पेश करने के लिए यहाँ पर जमा हुए हैं और सारे मजहब के मानने वाले हैं. हमारे हिंदू धर्म के चाहने और मानने वाले भी हैं, हमारे क्रिश्चियन धर्मगुरु अहबाब हजरात भी मौजूद है. उसी तरह हमारे तमाम जो मजहब के मानने वाले हैं यहाँ पर मौजूद है. ये सरजमी जो है तो सारे धर्मों को मानने वाले से रची और बसी है, इसमें मोहब्बत की खुशबू होती है. लिहाजा मैं हम तमाम मुसलमानों की जानिब से, मुस्लिम कम्युनिटी की जानिब से, इस्लाम हमारे जो है तो shrirampur मुस्लिम पंचायत की जानिब से, ईदगाह कमेटी की जानिब से हमारे धर्मगुरु लोयाला इग्नासिस लोयोला साहब को अकीदत पेश करते हैं, खिराज अकीदत पेश करते हैं और दुआ करते हैं कि हमारी ये मोहब्बतें इसी तरह परवान चढ़ती रहे.
ख्रिस्त धर्मीय संत इग्नाती यांना अभिवादन करण्याकरता उपस्थित झालेलो आहोत.
खरं तर प्रत्येक धर्माचे धर्मगुरू किंवा संत हे आपल्याला सद्गतीचा आणि आत्मोन्नतीचा मार्ग दाखवतात आणि त्या पद्धतीने चालण्याकरता शिकवतात. या पद्धतीने एकमेका साह्य करू अवघे धरू सुपंथ. जर आपल्याला सद्गतीचा आणि आत्मोन्नतीचा मार्ग धरायचा असेल तर आपल्याला एकमेकाला सहाय्य आणि सहकार्य करावं लागेल. हीच शिकवण प्रत्येक धर्मगुरूंनी आपल्याला दिलेली आहे. तीच धर्म धर्मगुरूंनी दिलेली शिकवण त्याचा आपण आठव करूया.
संत एकनाथी यांच्या सणानिमित्त आज आपण सर्व धर्मगुरू आणि विविध क्षेत्रातील मान्यवर या ठिकाणी उपस्थित झालेलो आहोत. म्हणून भगवान बुद्ध धम्म जसं बाबासाहेबांनी दिला आपला समता, स्वातंत्र्य, बंधुत्व, न्यायनीती, त्या आधारावर संतांनी काम केलेले आहे. आपल्या गुरुजींनी सांगितले, सरांनी सांगितले. असे संत जे असतात त्यांचा काही भेदभाव नसतो. माणसं मरतात पण ते विचार कधी मरत नसतात, ते चिरंतन सत्याला भिडणारे असतात. ते जरी आपल्या मार्ग गेले असले पण त्यांचे विचार कार्यकिर्दीच्या पाठीमागे ठेवून झालेले असतात. म्हणून आज संत एकनाथी जरी गेले असले संत तरी त्यांचे विचार कार्यकिर्दी पाठीमागे ठेवून गेले. त्यांच्या विचाराप्रमाणे जर आपण जर चाललं तर आपल्या प्रगती झाल्याशिवाय राहणार नाही.
आज आम्हाला लोयोला चर्चमध्ये झालं, त्याचे सर्व सर्वे दीपक कदम यांनी आज हा जो कार्यक्रम आयोजित केला, प्रथमतः त्या कार्यक्रमाला मी शुभेच्छा देतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं का प्रत्येक धर्माच्या धर्मगुरूंनी सांगितलं का आपण जर एकमेकावर प्रेम केलं, आपण एकमेकासाठी जर जगलो तर त्या जगण्यात अर्थ आहे. देव सुद्धा आहे, परमेश्वर सुद्धा आपल्याला हेच सांगतो. आणि ह्या कार्यक्रमाच्या ओघामध्ये आत्ता बोलता बोलता दीपक कदम हे असे एक मित्र आहे का ते कायम दुसऱ्याला, सलीम भाई जसं तुमचं काम आहे तसं ते दुसऱ्याला प्रकाशात आणतात, स्वतः कधी कॅमेरे देत नाही. पण दीपक शंभर टक्के जो दुसऱ्याला मोठा करण्याचा प्रयत्न करतो तो प्रत्येकाच्या मनात मोठा झालेला असतो, हे विसरून चालणार नाही. आज तुम्ही एक आठवण करून दिली, नगरपालिकेच्या काळात बोरचं काम होतं, हे मी नाही केले, हे देवाने आपल्याकडून परमेश्वराने करून घेतलं. अशोक नाना या ठिकाणी आले. शेवटी असं असतं समाजाचं काम. आजकाल प्रत्येक माणूस स्वार्थासाठी स्वतःसाठी झगडतो, स्वतःसाठी मागतो आणि समाजासाठी मागणारे तुमच्यासारखे फार कमी लोक आहे. तेव्हा तुम्ही मा-, मागणी केली, अशोक नानांनी सुद्धा आमदार कानडे साहेबांच्या याच्यातून ब्लॉक बसून दिले. आणि तुम्ही एक आत्ता नाना कार्यालयाबद्दल त्यांनी मनात एक भावना व्यक्त केली. गरीब समाज आहे, आपल्या सर्वांना माहिती आहे, मोठमोठे आज विचार केला लग्नाला मोठमोठ्या कार्यालयामध्ये खूप पैसे लागतात, पण एक समाजाचं कार्यालय या ठिकाणी जर झालं तर निश्चितच, कारण हा समाज हा कायम आपल्याबरोबर राहिलेला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं नाना, मी परमे परमेश्वराच्या चरणी एकच प्रार्थना करतो का आता तुम्ही उल्लेख केला दोन तीन महिने निवडणूक आहे, मी राजकीय इथं बोलत नाही, पण शंभर टक्के जो माणूस गोरगरिबांसाठी चांगलं काम करत असतो त्याला प्रत्येक गोरगरीब जनतेचा आशीर्वाद या ठिकाणी असतो.
या प्रसंगी अशोक कानडे, महानुभाव पंथाचे भाईदेव बाबा गुरु, दिनेश दत्तराज बाबा, कनोसा हॉस्टेलच्या सिस्टर्स लुईसा, तिनी पवार, शिवसेना नेते माजी नगरसेवक संजय छल्लारे, सलीम पठाण, नगरसेवक प्रकाश ढोकणे, वंतोजी अण्णासाहेब झिणे, रामदास मगर गुरुजी, योसेफ खंडागळे गुरुजी, संजय साळवे, पास्टर अण्णा मुलिक, अशफाक शेख तसेच Maharahashtra राज्य ख्रिस्ती अल्पसंख्याक विकास परिषदेचे जिल्हाध्यक्ष दीपक कदम, अविनाश काळे, भाऊसाहेब तोरणे, संतोष गायकवाड, लेविन भोसले, प्रशांत राजे शिंदे, मंगल दुशिंग, प्रतिभा पंडित, विजय त्रिभुवन, सुरेश कोळगे, संदीप हिवाळे, अजित कुमार सुडगे, राजू साळवे, रवींद्र लोंढे, सुरेश ठुबे, निशिकांत पंडित, राकेश दुशिंग, सचिन रूपटक्के, आदेश दुशिंग, विकास पठारे आदींसह कार्यकर्ते, भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. न्यूज सुपर वनसाठी दीपक कदम, श्रीरामपूर.